तर मंडळी, आज साखरपुड्याचा दिवस आहे. श्रीकांतचा साखरपुडा, श्रीकांतचा हा लग्न सोहळा आणि त्यानिमित्ताने आज साखरपुड्याचा हा विधी आरंभ केलेला आहे. अगदी संपूर्ण या विधीची सुरुवात झालेली आहे. सकाळपासून अगदी 8ची वेळ असते मुहूर्त आणि मुलीकडचा मुहूर्त, असे दोन्ही मुहूर्त साधायला लागतात आणि त्यासाठी हा चौक पहिला भरायचा असतो. केळीच्या पानावर अगदी आणि रांगोळीने काढलेल्या कणा, शेणाने सारवलेल्या जमिनीवरती तयारी चालू केलेली आहे बघा.
झाले. त्याला पकडून सात ना.
तर मित्रांनो, एकूण 9 विडे मांडले जातात आणि 9 विडे मांडून हा विधी अगदी चौकाचा केला जातो. बघतोय आपण, सगळ्यांना फुलं घाल.
नंतर कमी पडलं ना तर मग पाना घ्या, पाना कमी पडतील दुकानावर.
घाणा भरायसाठी बसले नवरदेव बघा. श्रीकांत जरा स्माइल दे प्लीज, स्माइल.
त्यांना गेवडी खायाचा पान
अच्छा, हे घाणा भरायचं साहित्य ना हे सगळं. हां ते
केला केला
तर मंडळी बघतोय आपण की हे घाणा भरण्यासाठी तयारी केली जाते. म्हणजे आता तयारी केलेली ही संपूर्ण तयारी केलेली ही विधीची पद्धत आहे, त्यासाठी वापरलेले सगळं साहित्य आहे बघा. बघतोय. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपल्याला घाणा भरण्याची पद्धत पाहायला मिळणार आहे. बघूया घाणा कशा प्रकारे भरला जातो. अगदी त्या वाहण्याच्या बाजूला अगदी पूजन केलं जात आहे वाहण्याचं, हळद कुमकुमने. अगदी काय पद्धत आहे बघा. या कोकणामध्ये लग्नविधीची ही साखरपुड्याची ही पद्धत आगळी वेगळीच पद्धत असते, अगदी वेगळ्या प्रकारची. खरंच कोकण संस्कृती पाहायला आणि या कोकणातल्या सगळ्या अशा विधी पाहायला अगदी आवर्जून आपण यायला पाहिजे, बघायला पाहिजे.
मग काय झालं, चालतो लग्न कसं
हा, भिंतीला लावा.
लिंबाला एवढा कलर करतात, मंगाचा तरी लावतात.
हा, मस्त छान उठलाय. <laughs>
ती साखरपुडीची साडी
बाप्याला दावा, अंगठी दावा.
बापी गेलं सगळं उठून काय?
मस्त. तर मित्रांनो, हे आहे लग्नविधीचं साहित्य. अंगठी दाखव राजू, अंगठी, अंगठी, साखरपुड्याची अंगठी, खास करून एंगेजमेंट.
ते सुपारी पडली. ते बघ टपातच.
बाई जा ती धराय अरे.
धरायचा ना मी आता.
जसे चार छापे उठवले पंजे,
जा बहिणी घे इकडं. अरे ठेव आधी देतो. साडी आहे, अंगठी बिटी आतमध्ये.
त्या बाजूला कर.
ह्याच्यात घालतील घाव. घाव घालतील पाच घाव.
मुहूर्ताचे तांदूळ, हे तांदूळ वततात ते कशासाठी? हा, हे मुहूर्ताचे ना, घाणाच घाणा.
घाणा घाणा
पण हे तांदूळ नंतर कशाला घेतात?
अगं बस खाया.
हे आता ठेवायचं देवा.
अरे हो, पण मुहूर्तासाठी घेतात की म्हणजे कशासाठी?
घाणा आता देवाशी ठेवणार आहे.
काय? अच्छा, देवाशी ठेवायचे. हा हा हा.
बघून ठेव ना कमरेला तू.
राजू कैची चाबा वाचूनच धरलं ते.
घे डबल. बस ना.
गाठ नको मारू.
नाही अशी वाढायला. नाही तर होईल.
जाणार नाही याल देऊ येदो अग जोयसी गेल ते वन्नासी धुंडायाला. हिंडता डुंडता देखिला जोसाया घातला गाई ते खैरावरी. खैरवी मुसला वाय नवी वाईना ही मुसला कोणी गतासियली. तसालियाचे सुता गणेशविली बाई. गाणं ग भरीला वडिलांचे बुकी घराचे देवानी वावासी दी. गाणं
झोपडावर घाला.
मित्रांनो बघितलं आपण, श्रीकांत आज नवरा झालेला आहे, तयार झालेला आहे मस्त. हाच ना जरा माझ्या कसं वाटतंय तुला? मस्त वाटतंय ना? तर थोडासा लाजतोय कारण का नवीन नवरा आज आपल्याला साखरपुड्याला जायचं आहे. कुठे जायचं रे श्रीकांत? चिचोली सावंतवाडी ना? हा, तर सावंतवाडीला जायचं आहे. आता आपल्या मुलाकडे लग्न आपला विधी बघितलेला आहे आणि संध्याकाळी मुलीकडे जाणार आहोत आपण. रात्रीचा साखरपुडा आहे, 8चा मुहूर्त आहे. तर जाऊया संध्याकाळी, नक्कीच संध्याकाळी भेटू पुन्हा. हा, तर श्रीकांतला पुन्हा एकदा एंगेजमेंटच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, मी संतोष पाटील, संतोष पाटील लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो आज मागे बघितलं आपण चहा पाणी घ्यायला गेलो होतो आणि आज काय तर साखरपुडा आहे श्रीकांतचा आणि श्रीकांतच्या साखरपुड्याला पहिलाच आपल्या इथे आपल्या लॉगवरती हा नवीन लॉग येतोय. तो विशेष म्हणजे काय याच्यामध्ये या लॉगमध्ये की रात्रीचा साखरपुडा आहे प्रथमच आमच्या गावातून, कारण का आतापर्यंत रात्रीचा साखरपुडा झाला नव्हता, पण हा पहिलाच ब्लॉग आहे की रात्रीचा साखरपुडा आणि त्यामुळे खूप विशेष असणार आहे. तर आत्ता आम्ही निघालोय, अगदी जाणार आहोत. तर प्रथमतः आपण चॅनलवर कोण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन बटन दाबा आणि ऑल करा. तर जाऊया आता पिचोळली गावात, आपल्या दापोली तालुक्यातील पिचोळली गाव आहे सावंतवाडी, त्या गावात जाणार आहोत आणि ह्या साखरपुड्याचा विधी सोहळा अगदी कार्यक्रम हा आरंभ होणार आहे, चालू होणार आहे आणि मग शेवटला संपणार आहे. तर बघूया आता जाऊन. तर माझ्यासोबत कोण आहे? नवऱ्याची खास बहीण मोठी, आमची श्वेतिका ताई. अगदी बघा हसते कशी गोड ना. आणि हे आमचे शिकवण जावं आहे, अगदी खास करून आलेले आहेत लग्नाला श्रीकांतच्या, त्यांना सुद्धा अगदी खूप खूप अगदी शुभेच्छा. आणि हा बघा बाहेर आहे रे, बाहेर अरे बाहेर आमचा तयार झालेला अगदी सजून नटून थटून अगदी तयार झालेला, टोपी घातलेला बघतोय ना श्रीकांत नवरा. चहा पाणी बघितलं होतं, चहा पाण्याचा व्हिडिओ बघितला होता. आज आपण साखरपुड्याचा व्हिडिओ बघणार आहोत. तर पुन्हा एकदा श्रीकांतला साखरपुड्याच्या एंगेजमेंटच्या म्हणजे साखरपुड्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन त्याच्या पुढील वाटचालीस त्याला असंच सदैव सुख समृद्धी शांती नांदो असं या आपण देवाच्या चरणी प्रार्थना करून या आणि त्याचा सुखाचा संसार व्हावं हीच आपण सगळ्यांनी अगदी आशीर्वाद द्यावा हाच आपण. तर आता जाऊया पिचोळी गावात. श्रीकांत कुठे जायचं? पिचोळी गावात ना? कशाला जायचं सांग मला अगोदर. एंगेजमेंट पसंत कोण पसंत केलेली कोण आहे ती? मग कधी पसंत केले? 3 वर्ष झाली ना? अरे वा, 3 वर्ष झाली पसंत केलेली. तर सगळे आणि ही बघा मागे हसत होती माहिती आहे ना, आता पण हसतेच ती. दोघी बहिणी मला वाटतं मॅचिंग केलेलं आहे दोघीने. हे बघा अगदी मस्तपैकी मॅचिंग केलं. हाय करा श्वेता. ओके. आणि जावई ना आले ना आपले, राठोल गेल्या वेळी होते आपले. तर जाऊया आता आपण मस्तपैकी श्रीकांतच्या साखरपुड्याला एंगेजमेंटचा आनंद घेऊया आणि विधी सोहळा बघूया.
तर बोजा बिजा घेऊन निघालेले आहेत अगदी सगळ्या. हा साखरपुड्याचा बोजा असतो आणि नवऱ्याकडून सगळे साहित्य न्यावं लागतं आणि त्यासाठी ह्या निघालेल्या संपूर्ण करवल्या आणि वराडमंडे दोन गाड्या आलेल्या आहेत साखरपुड्यासाठी. आणि आत्ता आपण निघणार आहोत. वेळ कारण जवळजवळ तिन्ही सांजेचे 7 वाजलेले आहेत आणि 8चा मुहूर्त आहे आपल्या तिकडे. 8चा मुहूर्त साधण्यासाठी आमच्या यजमानीनबाई या वाट बघतात. बघा नवरदेव निघाले आहेत. ते यजमानीनबाई ह्या नवऱ्याच्या आई हा खास करून. हां, तर आपण आता जातोय मित्रांनो. फायनली येऊन आपण इथे पोहोचलेलो आहे सावंतवाडीवरती आणि पाठीमागून गाड्या येत आहेत. आता आम्ही पुढे आलो बाईकने आणि त्यामुळे काय आता यजमानी सगळे येणार आहेत, थोडे लहान थोर मंडळी सगळी आपली वराडी करवली वगैरे. तर आता आपण जाणार आहोत नवरीच्या मुली आणि तिथल्या सगळ्या विधी सोहळा, हा कोकणातला विधी सोहळा अगदी आवर्जून पाहायचा. आपण जाऊया आता. म्हणजे आलोय आपण सावंतवाडी पिसोळी गावात आणि इथे आल्याच्यानंतर जी विधी आहे प्रथम राम राम बोलण्याची आणि असं भेटण्याची ही विधी एक कोकणातली विधी आहे आणि आगळी वेगळी पद्धत आहे. त्यामुळे हे बघा यजमानी आम्हाला भेटतायत. हा ठीक आहे. तर विधीनुसार बटवा सोडायला हुकूम आहे का तुमचा?
हो आहे. हो, करबेलाच पानं आहेत ना? या पानाला
15 झालं.
घे घे, कुठे गेला?
या साईडला एक ठेव, या साईडला एक ठेव. बोले की त्याच्या बाहेर ठेव.
हॅलो.
जास्वंदीची फुलं वगैरे नाही आणली काय रे? ह्या जरा कोमाली ना, आलेली कोमाली आहे म्हणून नाही.
उठून.
वाजत नाही.
अशी घंटी वाजत जाऊ पाठवट्या पुढे.
अरे एक पान घ्या रे जरा.
भाऊजी, पाणी द्या ना जरा.
लोकांना
काहीतरी घ्या काडी.
तर नवरी मुलीचं बघतो आपण आगमन झालेलं आहे साखरपुड्याच्या निमित्ताने आणि आत्ता दोघांना कुळदैवताशी पाया पडायला जायचं आहे.
दाखवायला लाव.
कुळदैवत, चला या. ये रे.
संकेत शेठ जवळ काम आहे, त्याने फोन केला.
चल. हां थांब. गरज नाही ना?
दिलं ना?
थांब, थांब, स्टॉप. दोघांनी एकदम ठेवायचं. हा एकदम ना. पत्रिका नको, पत्रिका नको ना. नाही गरज नाही, पत्रिका नको, दिली फिरवलेली आहे ना.
ठेवू ठेवू माझा होती.
हां
सांगा देवाला आपला.
ठेवा दोघांनी एकदम.
दोघांनी ठेवा आणि
जा. तर म्हणजे अशा प्रकारे आपल्याला कुळदैवताच्या ठिकाणी नारळ आणि पाळणाचा विडा हा ठेवावा लागतो.
हे घे सांगा,
ही कोकणातली पद्धत आहे, खास करून खूप उत्तम पद्धत आहे.
हे घ्या जरा. दोघांनी टाका आणि तिला लावा जरा काहीतरी देवा.
आणि हा संस्कार आणि हा विधी सोहळा असतो, तो सोहळा असा झाला पाहिजे तरच खरंच या लग्नाचा उत्सव सोहळा साजरा करता येतो.
लाव लाव दे बाई.
हां ओके, ठीक आहे.
करणार करा ते.
हो नमस्कार करा पहिला. हां पहिला आधी पाय.
आधी 5 जणांच्या इकडे 5 तिकडे 5 हात मिळून द्या आणि नमस्कार करू द्या.
हां हां
आमची फिरवली गेली गाण्याजवळ. मग.
पाच.
आणि बाकी
तुमचे वडील कोण आहेत त्यांच्या पाया पडा.
आणि तिकडे
कोण वरिष्ठ तुमचे आहेत ना, त्याला हात द्या तुला पुढे व्हायला काय होतं?
चला या, बस झालं, या या.
मूर्त चुकून जाते, या तुम्ही. आता वा तिकडे वा.
जरा
बसा तिकडे. उजवा पाय टाक तिकडं, उजवा पाय टाका आतमध्ये. इकडून पण ये ना, उजवा पाय टाक. उजवा कुठला आहे? टाक.
हे सैल तिकडे जा, दिसणार नाही बरोबर. पुढे जा ना तिथं त्या कोपऱ्यात, म्हणजे बरोबर दिसेल.
बस.
कोण कोण झालं घरात?
हा, हळद कुंकू लावा.
हळद
यात हळदी कुंकू ठेवलं नाही कुठं. आरती आरती आहे कुठं का?
हे हळद कुंकू करा.
हळदी कुंकू घे, तुझ्या हातात काढून घे. तुम्ही पण घ्या. कुठच्या कुठच्या बोटा तुम्ही घाला आता, आम्हाला काय
नवऱ्या
हो, लावलं लावलं.
लावला. जरा तिकडे. आता तू घाल. परत एकदा टाळ्या वाजवा, मुलीने घाल. हा.
तिकडे बघा, या बाजूला बघा.
हा.
गाणा बोला.
भार भार आंधी. इथं ठेवा, इथं ठेवा, इथं ठेवा.
व्हिडिओ काढायला पाहिजे रे.
इडा ठेवा आणि भात ठेवा तिथं.
नारळ असू द्या.
हा, नारळ हातातच असून द्या. हा, सगळा सगळा नारळ घ्या.
नारळ घ्या. परत घ्या.
नाही
राहू द्या आता बरोबर.
द्यायला, पान नाही द्यायला.
आता परत घ्या. ते बघा.
तुम्ही तिघीने आणायचं नाही
वाज जरा चार दाणे घ्यायचं.
आता
खाली ठेवा. नारळ आणि तो सगळा आहे साहित्य तो असा. हा,
एक बाजूला ठेवा.
मला नाही येत गाणं.
आई बोला ना ताई गाणं.
नाही आईस ही वारवते.
टाकला. हा, टाक.
अगं मला नको बाय.
बोला ताई.
गेला ग वाराणसी, हिंडाया गेला ग वाराणसी. नाही वाईना कैरवी मुसला मुसला कोणी ग तासिली, मुसला कोणी ग तासिली, मुसला तासिली सुताराचे पूत, सालियाचे सुत गणेशविली, सालियाचे सुत गणेशविली. बस झाला, बस बाबा. व मी कशाला वहिनी लाजला तुम्ही.
पहिला तू बाय.
हा बस
घालते.
झाला काय? वहिनींचा पण झाला का? होय का?
भरा आता भरा.
चौकोनी अंगणा, चौकोनी अंगणा, हे वाजी ठेवा. गाईची ओसेना, गाईची ओसेना, गाईची ओसेना,
सर्वांना लोटीनी, सर्वांना लोटीनी, सर्वांना लोटीनी. गौऱ्याची यजमानी, गौऱ्याची यजमानी, कमलियात्रा 84, कमलियात्रा 84, कमलियात्रा 84.
देवीचा.
अध्यक्ष आमच्या गावचे त्यांना भेटा.
ठीक आहे लगेच ना, काय विषय नाही. आता कसं नातं जमलंय ना, त्यासाठी आता तुमच्याकडे आम्हाला येणवीन द्यावं लागेल. कार्यक्रमाला यायचं काय मोठं कार्यक्रम आहे, साधा मराठा आपला आहे. इतर आहेत ना कोयत्या नाही.
हा, आवाज नाही येत इथे. म्हणजे आज सावंतवाडी वरती येऊन आज सातांब्यातील पाहुणे मंडळी आणि सावंतवाडीचे पाहुणे मंडळी अगदी येऊन आज ऋषालीनी श्रीकांतचा साखरपुडा जो आहे तो अगदी चांगल्या थाटामाटात आणि सगळ्या विधी सोहळ्या च्या निमित्ताने किंवा विधी सोहळ्यासहित हा सोहळा संपूर्ण साखरपुड्याचा पार पडलेला आहे. आणि त्या दोघांना दोन्ही गावाच्या वतीने, सातांबा व पितोळी सावंतवाडी या गावाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा या एंगेजमेंटबद्दल, साखरपुड्याबद्दल, आणि त्यांचा सुखाचा संसार व्हावा हीच आपण सगळ्यांनी शुभ आशीर्वाद द्यायचे. आता नंतर आपलं लग्न असेलच 26 तारखेला, तो आपण व्हिडिओ बघणारच आहोत, परंतु आता साखरपुडा इथे संपन्न झालेला आहे आणि नक्कीच लग्नाचा सुद्धा व्लॉग आपल्या समोर येणार आहे. तोपर्यंत अगदी आवर्जून आपण व्लॉग बघायचा आहे. इथेच थांबतो.